या ठिकाणी दोन भाज्या आहेत. चला लहान मुलांनो तिथंच थांबा. ही माहिती आहे का काय आहे? हा काय कुणाला माहिती आहे पटकन सांगा. हा कोरडू, शेतामध्ये गवत म्हणून उगवलं जातं. आणि दुसरं हे माहिती आहे का काय? काय? हा करंडी. दुसरं अजून काय माहिती आहे का? ठीक आहे. हे मुद्रा म्हणून एक आहे, ह्याला एक प्रकारचं असं फुल येतं आणि त्याला आऱ्या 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 असतात. पूर्वीची लोक की ज्यांच्या घरी सप्ताह बसायचा तर त्या सप्ताहाच्या लोकांना सगळ्यांना नाम लावायला लागायचे. मग हे इतकं सोपं पडायचं की गोपीचंदची पावडर, चंदनाची पावडर एकत्र केली आणि हे घेतलं की साचा तयार होतो, हे लावलं की कपाळावरती सूर्य तयार होतो. म्हणून हा या फुलाचा, म्हणून ही पूर्वीची लोक याला डोक्यावरती गंध उमटण्यासाठी आणि गंध लावण्यासाठी सुद्धा, म्हणून हिचं नाव मुद्रा पाडलं. बरोबर आहे. तर ही अतिबला नावाची ही भाजी आहे. ह्या पानाची भाजी केली जाते. अतिबला ही भाजी आतड्यासाठी आणि घशासाठी, ज्यांचं घोरणं होतं, विशेष करून घोरतात लोक. का घोरा लागलेत माहिती आहे का आजकाल? खाऊन पिऊन सुखी झाले सगळे म्हणून घोरा लागलेत. बरोबर आहे. जो घोरतो तो फार छान आहे म्हणतात, पण तू घोरण्याचं एक महत्वाचं कारण सांगतो. ज्याच्या शरीरामध्ये कफाचा त्रास आहे आणि ज्याच्या शरीरामध्ये घशामध्ये चरबी साठते अशा लोकांचं घोरणं येतं. म्हणजे घोरणं हे नॉर्मल नाही, it's abnormal. घशाच्या तंतूंमध्ये किंवा स्वरतंतूंमध्ये चरबी साठल्यामुळे किंवा कफ साठल्यामुळे घोरणं येतं. तर ते घोरणं कमी होण्यासाठी ह्याची भाजी खातात. दुसरी आहे समोर कुरडू, काढून काढून दमले, बरोबर आहे, काढून काढून दमले, परंतु याचं बी आम्ही 400 रुपये किलोनं घेतो, इतकं ते औषधी आहे. दुसरं ह्याचं जे पान आहे ते अतिशय उपयोगी असणारं, किडनींना स्वच्छ करणारं आणि खडे निर्माण न होऊ देण्यासाठी याची आवश्यकता आहे. आज मुतखडे किंवा किडनी बाद होणे किंवा किडनीवरती ताण न येणे कुणीच वाचू शकत नाही. का? तर केमिकलचा वापर एक, दुसरं केमिकलचे रासायनिक खतं वापरणे दोन, आणि तिसरं पाण्याद्वारे केमिकल येणं तिसरा पार्ट, की कुणीही कारखाने बंद करू शकत नाही, त्यांचा आउटलेट जमिनीत पडल्याशिवाय राहणार नाही, त्यांचा आउटलेट आपल्या कृष्णा नदीतनं आपल्यापर्यंत पोचणार नाही. थांबवू शकणार आहे का? नाही. परंतु हे जर थांबवू शकत नाही तर आत गेलेलं जे केमिकल आहे ते बाहेर काढण्यासाठी याचं पान प्रचंड चांगलं काम करतं. कुरडूची भाजी की जी किडनी स्वच्छ आणि खळखळून घाण काढते. जसं एखाद्या आपल्या गटरीच्या पाईपमध्ये जर घाण साठली असेल तर आपण काय करतो, जोरात पाणी मारतो, नसेल तर ॲसिड ओततो, नसेल तर सोडा, कॉस्टिक सोडा घालतो, नाही जमलं तर सरळ आपण चोकअप काढण्यासाठी तार घालतो. या चारही क्रिया कशासाठी करतो आपण? तर ते चोकअप बाहेर पडावं. जर कॉस्टिक सोडा का घालतो किंवा ॲसिड का घालतो, तर जे काही साचले जावं, त्याचं पाणी तयार व्हावं आणि निघावं. तसं हे जे आहे ते केमिकल साचून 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 जो घट्टपणा येतो आणि त्याच्यामुळं जे किडनीतले 1,20,000 जे नेफ्रॉन्स आहेत ते नेफ्रॉन्स जे ब्लॉक होतात त्या ब्लॉकेज काढण्यासाठी याचा प्रचंड चांगला उपयोग होतो. तिथे खरडून काढतात, छोटी छोटी राळ सुद्धा बाहेर काढतात आणि किडनीला स्वच्छ करतात. म्हणून कुरडूची भाजी ही फार छान आहे. 7-8च भाज्या बघणार आहोत. जवळजवळ आपल्याच आश्रममध्ये जवळपास 125 रानभाज्या आहेत. किती आहेत? 125. की जे तुम्ही गवत आहे, खराब आहे, घाण आहे, हे उपयोगी नाही म्हणून पायदळी तुडवत आलेला आहात, पण त्या एक निसर्गासाठी आणि आपल्यासाठी दैवीय अवतार घेऊन आलेले आहेत, परंतु त्याची माहिती नसल्यामुळे पायदळी आपण चाललेलो आहे.